श्री बाळूमामा प्रसन्न. देवासमोर रडल्याने नेमकं काय होतं? फारच कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की देवापुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे पाणावतात, आपापच डोळ्यातून पाणी वाहू लागते, हुंदके येतात, लवकरच रडतात, देवापुढे नतमस्तक होतात. अशी परिस्थिती तेव्हा येते जेव्हा संपूर्ण जग मोहमाया हे आपल्याला समजतं. आपण ज्यांना आपल्या जवळ समजतो, आपल्या प्राणवाहू, आपण काळीज, आपलं प्रेम प्रिय वाटतात, ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करत असतो, अशी आपल्यातील रक्तातील जवळची माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात, म्हणजे आपण ज्यांच्यावर जीव ओवाळून टाकतो, प्रेम करतो, तीच माणसं आपल्याशी नातेसंबंध तोडतात, आपल्याला दूर लोटतात, आपला द्वेष करतात. तेव्हा आपल्याला लक्षात येतं की ज्यांच्यासाठी आपण हे जीवन खर्च केलं, त्यांच्या सुखासाठी आपण झटलो, मेहनत केलो, रात्र दिवस एक केली, मनापासून सर्व काही केलं, तो परमेश्वर आपण अडकलो गेलो आहोत. आपण आपल्या माऊलीला, आईला विसरलो, त्यांच्यापासून दूर गेलो. तेव्हा एखादी व्यक्ती देवासमोर रडते, तेव्हा ती म्हणते की हे देवा, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. ज्या देवासाठी मी तुझी श्रद्धा केली, ज्या देवापुढं नतमस्तक झालो, तेव्हा रडलो, तेव्हा तुमच्या तोंडातून बाहेर पडणारा शब्द, प्रत्येक शब्द खरा असतो. त्यावेळी कोणतीही फसवणूक भावना तुमच्या मनामध्ये नसते, कारण हे शब्द थेट हृदयातून आलेले असतात. ज्या व्यक्तीला आपण सगळ्यांचा अनुभव येतो, तोच व्यक्ती समोरच्या देवतेशी एकरूप होतो आणि त्या व्यक्तीला वाटतं की साक्षात देव आपल्याकडे आपल्या आईच्या रूपाने पाहत आहे. त्या व्यक्तीला असं वाटतं की देव आपल्याला आपल्या संबंधित आहे. हे बाळा, रडू नकोस, तू माझ्या जवळ आहेस, माझ्या पाशीच आहेस. तू जे काही बोलत आहे ते सर्व काही सहन केलेलं आहेस. मोहमाया जे काही आहे, सर्व दुनियादारी आहे, त्या खोट्याशा आहेत, तुला ते समजलं आहे. परंतु तू माझ्याजवळ आलेला आहेस. तू अजिबात काळजी करू नकोस. तुझ्या मनामध्ये जे काही आहे सुरू ते मला सांग.
वाईट विचार बंद कर. म्हणून सांगते की जाणीव फार कमी लोकांना असते. ज्यांना हे असं खरोखर वाटतं नशीबवान असतात, कारण तेच लोक देवापाशी एकरूप होत असतात. अनुभव जेव्हा एखाद्या व्यक्तीला येतो त्यावेळीसच ती व्यक्ती आपली मागची देवापाशी मागतेच. त्यावेळी त्या व्यक्तीची मागणी लगेच पूर्ण होते. तसेच जे काही आहे ते देवापाशी नतमस्तक होऊन आपले सर्व काही पूर्ण होणार या इच्छेने, या भोळेभाळेपणापाशीच आपली इच्छा पूर्ण व्यक्त करण्यासाठी, आपली मन व्यक्त करण्यासाठी, आपलं सर्व दुःख काही एकरूप करून देवापाशी सर्व काही त्यागण्यासाठी देवापाशी एकरूप होऊन ही जी कोण व्यक्ती आहे ती व्यक्ती देवापाशी पूर्णपणे जाऊन आपलं मन मोकळं करण्यासाठी ह्याच देवासमोर रडते. हे रडणं नैसर्गिकरित्या येतं, हुंदकून येतं, श्रद्धेपायी येतं. पण हेच मागणं देवासमोर मांडलं जातं आणि हेच मागणं देव आपल्यासमोर त्याच रूपाने, चांगल्या रूपाने प्रकट करतो. देवापाशी आपले मागणं देवासमोर रडल्यानंतर खात्रीशीर देवापाशी पोचलं जातं. पण हे जाणून बुजून रडणं होत नाही. अंतःकरणापासून देवासमोर रडणं आल्यानंतर देवासमोर ते पोहोचलं जातं आणि ते पोहोचल्यानंतर आपले सर्व दुःख, वेदना, कष्ट दूर होतात आणि आपण सर्व संकटापासून मुक्तता होते. आपल्या ज्या काही शंका आहेत, कुशंका आहेत त्या दूर होतात. आपल्याला जे वाटतं हे फार मोठा डोंगर आहे, संकट आहे, यापासून मुक्तता होते. जे कोण आपल्यापासून वाईट वागत आहेत ते आपल्याशी चांगले वागू लागतात. नातेसंबंध बिघडले असतील ते नातेसंबंध चांगले होतात. देव आपल्यावर कृपा आशीर्वाद करतो. त्यामुळे देवासमोर रडल्यानंतर नेमकं आपली भावना देवासमोर, देवापाशी पोहोचली जाते. त्यामुळे देवासमोर आपोआप हुंदका आल्यास, रडणं आल्यास समजून जावं की देवाची आपल्यावर कृपादृष्टी आहे. देवाचे लक्ष आपल्याकडेच आहे. घाबरून जाऊ नकोस, मीच आहे तुझ्या पाठीशी.